मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजना राबविण्यासाठी महिला भगिनींनी आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडे संपर्क करावा. निलेश सुर्वे, भाजप तालुका अध्यक्ष, गुहागर. तरी बातमी पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवात करण्यास मान्यता दिली आहे. ही योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी, अंमलात आणण्यासाठी आणि त्या योजनेचा आपल्याला फायदा करून घेण्यासाठी सर्व महिला भगिनींनी आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडे तातडीने संपर्क करावा, असे आवाहन गुहागर तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या शासनाने महिलांच्या सर्वांगीण विकासाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरुवात करण्यास दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली आहे. यामध्ये पात्र अपात्र लाभार्थ्यांसाठी निकष आहेत. त्याचबरोबर पात्र लाभार्थ्यांनी काय निकष पूर्ण करावेत याची सुद्धा माहिती दिलेली आहे. या योजनामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आपण त्यामध्ये परिपूर्ण आहोत ना याची खात्री त्या त्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविका करणार आहेत. तरी याबाबतचे ऑनलाईन अर्ज भरण्याची कोणतीही धांदल न करता त्याआधी आपली सर्व कागदपत्रे आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडून तपासून घेणे गरजेचे आहे. त्याचा फायदा परिपूर्ण असल्याचा होकार आल्यानंतरच या संबंधातले ऑनलाईन अर्ज भरायचे असे. या योजनाची अर्ज भरण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै असली तरी यामध्ये खात्रीने वाढ होणार आहे. त्यामुळे घाई गडबडीने धांदलीने अर्ज सादर करून त्यामध्ये त्रुटी ठेवण्यापेक्षा सर्व माहिती भगिनींनी विनंती आहे की आपण आपल्या ठिकाणच्या अंगणवाडी सेविकांकडे सर्व कागदपत्रे सादर करून त्याचा होकार आल्यानंतरच आपण या योजनेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावे. या संदर्भात ग्रामपंचायतीमध्ये अर्ज सादर केल्यानंतर किंवा सदर करण्यापूर्वी खास महिलांसाठी सभा आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्व निकषांची पूर्तता करून अंगणवाडी सेविकांजवळ संपूर्ण करून गुहागर तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी या योजनेचा लाभ करून घ्यावा, असे आवाहन गुहागर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री निलेश विश्वनाथ सुर्वे यांनी केले आहे. या योजनांची पूर्व परिपूर्व माहिती समजून घेण्यासाठी.